नमस्कार, आज आपण बघणार आहोत लाडू कसे बनवायचे ते. 1 किलो बेसनापासून मी लाडू बनवलेले आहेत. बघा एवढे सगळे लाडू झालेले आहेत, चवीला अप्रतिम झालेत, मस्त रवाळ आणि दाणेदार असं टेक्स्चर आलेलं आहे. तर हनुमान जयंतीच्या प्रसादासाठी मी हे लाडू बनवलेले आहेत आणि 1 किलोच्या प्रमाणामध्ये अगदी व्यवस्थित इथे मी बनवलेले आहेत, खूप छान झालेले आहेत. तर इथे मी 1 किलो बेसन पीठ मळून घेतलेले आहे. बघा 1 किलो बेसन पिठासाठी 1 ते 1.25 ग्लास पाणी वापरून पीठ असं घट्टसरच मळून घ्यायचं. हे पीठ मळताना मी ह्यात थोडंसं फूड कलर घातलेला आहे, orange food colour. Powder colour असल्यामुळे व्यवस्थित मिक्स झाला नाही. मळताना तुम्ही हवं तर पाण्यामध्ये कलर मिक्स करून नंतर मळून घ्या. तर पीठ मळून झाल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला जाडसर पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. खूप पातळ पुरी करायची नाही, थोडी जाडसरच ठेवायची आणि नंतर ह्या एक एक करून तळून घ्यायच्या आहेत. तर लाटता लाटता अगदी व्यवस्थित ह्या तळून होतात. तेल गरम झालं की मध्यम आचेवरती छान ह्या पुऱ्या सगळ्या तळून घ्यायच्या आहेत. तर 1 किलोच्या प्रमाणामध्ये आपण लाडू बनवतोय, तर सगळं इथे मी प्रमाण आणि साहित्य व्यवस्थित 1 किलोसाठी सांगितलेलं आहे. तर पुऱ्या अशा दोन्ही बाजूने छान तळून घ्यायच्या, खूप डार्क रंग येऊ द्यायचा नाहीये. खूप मोठ्या गॅसवरती तळल्या तर वरून तळल्या जातील आणि आतमध्ये कच्च्या राहतील आणि लाडू आपले चवीला व्यवस्थित लागणार नाही, थोडेसे पिठळ होतील. त्यामुळे पुऱ्या छान तळून घ्यायच्या आहेत. थोड्या जाडसर करायच्या कारण ह्या व्यवस्थित बारीक होतात आणि पीठ खूप निब्बर मळायचं नाही, मऊ पीठ मळायचं, म्हणजे मग पुऱ्या पण मऊ होतात, कडक वगैरे होत नाही, व्यवस्थित ह्या दळल्या जातात. नंतर सगळ्या पुऱ्या अशाच लाटून घ्यायच्या जाडसर आणि सगळ्या तळून घ्यायच्या आहेत. तर अगोदर ह्या सगळ्या तळून घेतल्या, त्यानंतर ह्या मिक्सरवरती आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहेत. तर तळल्यानंतर हलकासा रंग बदललेला आहे, थोडा रंग कमी दिसतोय. मळताना रंग नाही घातला तरी चालेल, मला ऑरेंज रंगाचे लाडू बनवायचे होते म्हणून मी वापरलेला आहे कलर. तुम्ही स्किप पण करू शकता किंवा ऑरेंज किंवा त्याऐवजी पिवळा पण कलर तुम्ही वापरू शकता. तर अशा प्रकारे थंड झाल्यानंतर पुऱ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहेत. दोन दोन पुऱ्या अगोदर अशा हाताने कुस्करून घेतलेल्या आहेत आणि नंतर मिक्सरला ह्या एकदम बारीक अशा वाटून घ्यायच्या आहेत. असं रवाळ हे वाटण करून घ्यायचे. सगळ्या पुऱ्या अशाच आपल्याला दळून घ्यायच्या आहेत. बघा मस्त रवाळ असं झालेले. सगळ्या दळून घेतल्यानंतर आपण पुन्हा हे चाळून पण घेणार आहे. तर सर्व पुऱ्या आपल्या बारीक अशा ह्या दळून झालेल्या आहेत. बघा असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. हे चाळणीने चाळून घ्यायचे कारण पुऱ्यांचे थोडेफार जाडसर कण किंवा काट दळताना राहतात आणि ते सगळं व्यवस्थित आपण चाळून घेतलं की हे जे थोडंसं जाडसर राहील ते सगळं काढून घ्यायचं आणि मिक्सरला पुन्हा बारीक करून घ्यायचं आणि ह्यात मिक्स करायचं आहे. हे चाळून घेतलं ना की एकसारखं असं हे मिश्रण होतं, जाड वगैरे राहत नाही.
बघा, हे थोडंसं असं जाडसर निघतंय पुरीचं. तर हे सुद्धा मी सगळं मिक्सरमध्ये दळून घेतलं आणि ह्यात मिक्स केले. सगळं छान असं हे दळून झालेलं आहे. तर इथे मी रात्रीचा हा व्हिडिओ बनवल्यामुळे व्यवस्थित कलर दिसत नाही, पण हलका ऑरेंज रंग ह्याला मस्त आलेला आहे. तर आपण पाक बनवायला घेतला आहे. पाक बनवण्यासाठी 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. 250 mlचा ग्लास आहे. 2 ग्लास पाणी गरम करायचे. पाणी गरम झालं की ह्यात 1 किलो साखर घातलेली आहे. 1 किलो लाडूसाठी मी 1 किलो साखर वापरली. थोडी कमी घातली तरी चालते, पण इथे मी प्रसादासाठी लाडू बनवायचे होते, त्यामुळे व्यवस्थित गोड व्हावेत म्हणून 1 किलोला 1 किलो साखर वापरली आहे. तुम्हाला जर फार गोड लाडू आवडत नसतील तर एक 100 ग्रॅम साखर ह्यातली कमी केली तरी चालेल. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे साखर घेतली आणि ह्यात एक 12 ते 15 वेलची सालीसकट घालून एकदम बारीक अशा वाटून घ्यायच्या आहेत. सालीसकट वेलची घातली की फ्लेवर खूप छान येतो वेलचीचा. आता इथे साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर पाकाला थोडासा फेस यायला चालू झालेला आहे. आता ह्यात आपण पाव कप दूध घातलेलं आहे. दूध घातल्यामुळे साखरेतली जी मळी असते ती वर येते आणि पाक चांगला स्वच्छ होतो. फक्त पाव कपच दूध घालायचे, खूप जास्त घालायचं नाही. आणि पाक चांगला उकळी आल्यानंतरच दूध घालायचं, म्हणजे मग हे असं फेसळलं की बघा पातेल्याच्या कडेला हे फेसळल्यानंतर सगळी ही फेसामध्ये साखरेतली घाण जी असते ना ती वरती येते. पाक स्वच्छ निवळला जातो. आणि पाकातली ही घाण काढल्यानंतर बघा लाडूला रंग व्यवस्थित येतो. जर पिवळ्या रंगाचे लाडू असतील ना तर थोडे काळपट दिसतात जर पाक निवळून नाही घेतलं तर. त्यामुळे असं दूध घालून पाक निवळून घ्यायचा, सगळी साखरेची मळी निघून जाते, साईडला येते पातेल्यामध्ये. गॅस उकळी आल्यानंतर थोडा लो करायचा, म्हणजे मग ही कडेला येते आणि त्यानंतर चमच्याने सगळी पाकामधली मळी काढून घ्यायची आहे. तर इथे मी मिश्रणामध्ये वेलची पावडर आधीच मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर या मिश्रणामध्ये लाडूच्या ड्रायफ्रूटसुद्धा तुम्ही आवडीप्रमाणे घालू शकता. मी इथे ड्रायफ्रूट वगैरे काही वापरलेले नाही आहेत. मगजबी किंवा मग काजू किंवा बदामाचे कापसुद्धा तुम्ही घालू शकता. तर इथे पाक आपला व्यवस्थित तयार झालेला आहे. बघा, एक तारी पाक असा पाहिजे आपल्याला. खूप कडक जर पाक केला तर लाडू पण कडक होतात, त्यामुळे एक तारी पाक बनवायचा, म्हणजे मग लाडू छान होतात. तर पाक तयार झालेला आहे पूर्णपणे, त्यामुळे मी गॅस लो केला आहे. जर गॅस मोठाच ठेवला ना तर पाक पुढे जातो आणि कडक होईल, त्यामुळे गॅस बारीक केला आहे. थोडासा पुन्हा ऑरेंज फूड कलर घातला आहे आणि मिक्स करून घेतलेला आहे. आता पाक या मिश्रणामध्ये मिक्स करायचं आहे. जर पाक तुम्ही मोठ्या पातेल्यामध्ये केलेला असेल ना तर हे मिश्रणच पातेल्यामध्ये घातलं तरी चालतं. इथे पाक मी छोट्या पातेल्यामध्ये बनवून घेतला होता, त्यामुळे हा या मिश्रणामध्ये ओतून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे.
आता इथे मी तूप वगैरे काही घातलेलं नाही आहे वरून, पण तुम्हाला हवं तर तुम्ही ह्या मिश्रणामध्ये साजूक तूप वगैरे गरम करून तुम्ही ह्यात घातलं तरी चालेल. तर मला काही गरज पण वाटली नाही आणि खूप तेलकट किंवा तुपकट लाडू नको म्हणून मी घातलेलं नाही आहेत. ह्या पुऱ्या तळताना पण अजिबात तेल वगैरे पित नाही, त्यामुळे लाडू छान होतात. ह्यात तेल तूप जास्त काही लागत नाही. आता ह्या मिश्रणामध्ये तुम्हाला आवडत असेल तर थोडे मगजबी किंवा मग बदाम किंवा मनुके पण तुम्ही मिक्स केलेत तरी चालतील किंवा लाडू तयार झाल्यानंतर वरून जरी लावलेत ना तरी चालतील. इथे मी हे प्लेनच लाडू बनवले होते. मिश्रण एकदा हे व्यवस्थित मिक्स झालं की लगेच लाडू वळले तरी चालतात किंवा मग तुम्ही हे झाकून ठेवा आणि 15-20 मिनिटांनी किंवा अर्ध्या एक तासाने जरी लाडू वळले ना तरी चालतील. खूप छान लाडू होतात. पण रात्रीचं इथे मी उशीर झाल्यामुळे लगेच मिक्स केलं आणि लगेच गरम असतानाच लाडू बनवायला घेतलेले आहेत. लाडू छान झालेले आहेत, एकदम व्यवस्थित झालं तर पाकाचं प्रमाण वगैरे. तर जर पाक तुम्हाला थोडाफार जास्त झाल्यासारखा वाटला ह्यात, खूप चिपचिप जर झालं ना मिश्रण तर तसंच झाकून ठेवायचे. पाक आपोआप ह्यात शोषला जातो आणि व्यवस्थित थोडंसं कोरडं झाल्यानंतर लाडू वळायचे आहेत. अगदी छान मस्त रवाळ असे लाडू झालेले बघा, खूप सुंदर दिसत आहेत. तर हनुमान जयंतीच्या प्रसादासाठी मी हे लाडू बनवले. हनुमान जयंती रामनवमीला असे लाडू प्रसादासाठी आपण बनवतच असतो किंवा सणाला किंवा एरवी जरी खाऊशी वाटले तरी तुम्ही बनवू शकता. कलर न घालता पण हे पिवळ्या रंगाचे किंवा कोणताही कलर न घालता ओरिजिनल बेसनाचे लाडूसुद्धा असे खूप छान होतात. सर्व लाडू बनवून झालेले आहेत. थोडेसे मी छोट्या साईजमध्ये बनवलेले आहेत. तुम्ही हवे तशा आकारामध्ये बनवा. अगदी छान झालेले आहेत, चवीला पण मस्त झाले होते. सांगितलेलं प्रमाण एकदम व्यवस्थित आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर मला कमेंट करून नक्की विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. एकदा या पद्धतीने लाडू नक्की बनवून पहा. तुम्ही जर असे लाडू बनवत असाल तरी देखील मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचं धन्यवाद.